पावसाने हजेरी लावलेली आहे मस्तपैकी. आणि आज आहे भाऊबीज. आता किती वाजले? पाच वाजले. नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग संध्याकाळचे. आणि कॅमेरा चालू केला आहे तर पाऊस पडतोय. आणि त्याच्या अगोदर काय झालंय, आमचं इथे सुपारीचं झाड होतं, ते असं खिसलंय अर्ध आणि त्या तारेवर पडले. इकडे बाहेरच्या बाजूने दाखवते आता तुम्हाला. गॅलरीतनं नाही, बाहेर तिकडनं त्या बाजूने येणार सगळं दिसणार. हा, हे बघा असं आमचं झाड पडलंय खाली, हे तारेवर गेले आणि इकडे असं खाली पडलंय. किती सुपाऱ्या काढल्या मी त्याच्या आतापर्यंत. आणि आता त्याच्यावर मिरीचा वेल गेलेला. काठी थांबा, हे आता अर्धा भाग राहिलाय त्याच्या वरती. वायरमॅन आलेत आताशे, आता काढणार ते वायरीवरचं. हे साडकून राहिल्यामुळे जास्त खाली पडलेलं नाही, नाहीतर जमिनीवर पडलं असतं. खूप वर्षाचं झाड होतं हे आपलं. किती वर्षाचं होतं हे? दहा पंधरा वर्षाचं झाड होतं आमचं. सुपाऱ्या तशा लागत होत्या चांगल्या, मोठी सुपारी आहे तशी आपल्या ह्याची. हे बघा इथं काळ असे पडलेले इथे ठेवलेले आहेत, अशी सुपारी आहे सगळी. तर असू दे आता, चला पडलं आता. आणि तो वर त्याच्या आलाय तो मिरीचा वेल आहे, तो आता काढून त्या वाळलेल्या भागावर आता चढवायचा तो.
लोड येणार तुमचा.
हो, काम लागलं.
शी बाबा,
हे आज तिकडे घाबू, ह्याच्या इकडनं घाल, त्या केबलच्या इकडनं घाल, मी तुला जोर मिळेल असं कापायला. कापायला काय ते?
किती मस्त वाटतंय ना ते. आणि ते अजून एक त्याला हे आलेलं आहे तसं बघा. हे इकडं असं झाड तिथे किडलं, ते जिथनं मोडलंय तिथनं किडलंय ना ते,
हम्म. तिथंच तुकडं झालं ना.
मधनच किडलंय सर. म्हणजे वरची शेंड्याकडे काय नाही झालेलं, मध्येच त्याला कीड लागलेली.
कीड लागलं की गेलं.
होय ना.
ते मधनं सगळं मधनंच कट झालं.
हम्म.
दोन पाच झालं.
पाणी गेलं ते आपल्या ह्याच्यातनं पाणी
हम्म.
केबल इकडनं काढ.
पडणार काय झाड? हो साईडला वा
इकडे खाली पडणार, हे इकडे येणार, बरोबर पडणार.
ते पडणार बरोबर, ते इकडे पडणार बरोबर, पडणार ते तिकडे.
बाबा. ते आता ते ते
त्याला काय सपोर्ट नाही, ते पडणार. तू हात बरोबर कापतो. चौकस चौक असंच काप.
जोर पण नको, ती पट्टी आहे ना ती, त्याच्यामुळे ती वर कवात आले त्या.
हम्म.
हा ते अशी एकदम पातळ पट्टी आहे, कोयता आहे त्यांचा.
जायचं आहे जरासं राहिला नाही थोडा आहे.
इथे झाड रिकामं झालं. आणि सोलरचे तिथे ना यो <laughs> कुंडी पडली नाही ना कुठली बघा आधी.
नाही नाही, अरे थांब
बाबा कोयता अडकून राहिला तिकडे.
थांब, वर वर वर
आता सुपारी तेवढ्या काढून घ्यायच्या आहेत त्या.
त्याच्यात फसली ना.
शी बाबा, ते काय व्यापार, कोयता अडकून राहिला आता.
कसं काय नाही नाही निघणार ते.
साईडला मग
म्हणजे ते कसं आतमध्ये फसाय ना.
ते त्या ह्याच्यात अडकलं हो, वायर मध्ये.
हा.
मग वायर कट होईल ते.
नाही
कट झाली. अरे बाबा हो, झाली झाली कट झाली ती. आता वायर बदलायला लागणार.
हम्म. कशात अडकलं ते?
हे झाड पडलं आणि इकडे या कुंड्या फिंड्यावर काय पडलं नाही ते बघा आधी.
नाही वर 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 ढकल, वर ढकल, वर ढकल. इकडची लाईट तुटली. हा इकडची ना, ती चार आहे, ती ती चार आहे ती.
वरची कट झाली ती, तिथे नवीन टाकायला लागणार ना, काय करणार
हा आता निघाले
हा निघाल निघाल
ते?
ते.
निघाल निघाल. हा ही चार
पण ते ती कट झाली त्याला काय करणार ते?
काय नाही ते
कोणत्या पण साईड झाली.
हा पण ती पाहिजेच की,
वरती आर्थिंग असते.
ते हा खालची वरची ना, वरची तशीच
नाही ते
बदलायला पाहिजे ना त्यांना.
आहे तुटली खालची
नाही नाही आता आता खराब झाली सर.
जरा ते ही झालंय ते दुसरे वेटोळे निघाले ते.
नाही नाही, पहिलं तुटलेली आहे ती.
ओ ते सुपारी तोडा.
तशी डायरेक्ट तुटलेली ती.
कोयत्याने त्या सगळ्याच खा,
कोयता कुठं?
कोयता की पाटी
नेतो ते.
होय
बघा. आता सुपारी ह्याच्या शिस्तीत शिस्तीत, तुम्ही लय गडबड करू नका. त्याने तोडले आणि ती वायर पण सुटेल ना मग. हे हे ते इकडे आहेत सगळं.
केबल
केबल ती निघेनाच झाली ती बघा, ती झाड उचलल्याशिवाय निघणार नाही ते.
ना. आता काय करा, तिकडून तोडा तो. हा हो, तिथे केबलच्या त्या बाजूला तोडा.
ते तुटणार नाही सर झाड.
तुटणार तुटणार काय नाही ते तुटतंय.
अरे बाबा, धार नाही त्याला.
इकडनं त्याच्यावर टाका.
ह्या पण मिर्या लागलेल्या आहेत.
हम्म
<laughs> कसे काढायचे ते तिकडे न्या ते.
आता फक्त तोडा मारून टाका.
अरे ते त्यांना धरायला सांगा की आहे तोपर्यंत ते न्यायला सांगा की,
आता तोडा मारा,
थांबा.
ते त्यांना त्यांना न्यायला
ते तेचलंय काय
तसं नाही
सांगा की.
तिकडे बघा,
ते.
नव्हे ते ते न्या की तिकडे तेवढं दोघं ते त्या मिस्त्रीने सांगा वायरमॅनानं.
तेचलंय ना तिकडे. तोडा मारून टाका. नाही नाही, तोडा मारून टाका. तुकडा गेला की झाला, तिथं तिथं जॉईंट झालं असणार.
काय झालं?
आणि इथं तुकडं मारा, मग उचलूया तिकडे. तिकडे वेल बिल चिकटला आहे हो त्याला, तुटलं ते काय नाही.
सुपारी किती दिवस झाले सुपारी काढायच काढायच म्हणतो का, काढायच झालेली नाही, ते झाडच पडलं खाली.
मी पण ना अशी बांधलेलं ना, मी वर काढणारा बघतो कोणतरी, ते पडूनच नाही, पडूनच मिळालं <laughs> ते काय आता वर वर गेलं ना.
नाही निघत नाही ते, हे ना कठीण आहे हे.
हो नाही, ते ते माझ्या हे कापून जाते. काय बरोबर साईडलाच पडलं ते.
हे आता एवढं काम लागलेलं आहे, ते आता सगळं करायचं.